नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज बटाट्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. ते बनवायचे आहेत बटाटे वडे. आपल्याला खूप सुंदर होतात बटाटे वडे, आपण घरच्या घरी करून पाहू शकतो. आता मी असे सात आठ बटाटे घेतलेले आहेत, ते कुकरमध्ये आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे आहेत. पाणी घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता कुकर लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि तीन शिट्ट्या क काढून घ्यायच्या आहेत. पहा, तीन शिट्ट्यामध्ये छान असं मऊसर शिजतील बटाटे. आता त्याच्यासाठी काय लागणार आहे पाहू आपण. अर्धी वाटी घेतलेले आहेत वाटाणे हिरवे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर कापून घ्यायची आहे. आता वाटण करून घेऊ आपण. पहिलं हिरवी मिरची आणि लसूण अद्रकचं छान असं बारीक करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर आपण कापून घेऊ. आपण आता वाटण करून घेतलेलं आहे आणि बटाटे शिजलेले आहेत. कांदा एक मोठा कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर कापून घेतलेले आहे. बटाटे गरम आहेत, ते सोलून घ्यायचेत आपल्याला. पहा, थोडे आपण थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर आपण सोलून घेऊ. वाटण आपलं झालेलं आहे हिरवं. आता बटाटे सोलून घेऊ थंड झाल्यानंतर थोडे. आता मी पॅन ठेवले आणि तेल घातले त्याच्यामध्ये. गरम झाले तेल, जिरी मोहरी घालून घेऊ आपण. कांदा घालून घेऊ. एक मोठा कांदा होता तो कापून छान असा बारीक कापलाय, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि परतवायचा आहे छान खमंग असा. कांद्याचा स्वाद त्याच्यामध्ये खूप छान येतो. बटाटा वडा म्हटला का सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे हा. कुठेही गेलो आपण फिरायला किंवा असं कुठे गेलो तर आपण बटाटा वडा पहिला घेतो खायला. असा बटाटा वडा बनवायचा आहे आपल्याला. आता वाटाणे आपण घालून घेतो. हिरवे आहेत वाटाणे, ते शेंगांमधले काढून घेतलेले. त्याला काही वेळ लागणार नाही शिजायला, फक्त परतले का व्यवस्थित तरीसुद्धा ते छान शिजतात. असे परतून घेऊ आपण आणि त्याच्यात आपण घालून घेऊ आता वाटण केलेलं हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक. हे आता आपण त्याच्यात घालून घ्यायचं आहे. ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे कांदा आणि वाटाण्यासोबत. ते असं परतल्यानंतर त्याचा छान असं खमंग सुगंध सुटतो पहा, लसणाचा आणि अद्रकचा. असं सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता पण त्याच्यामध्ये आपल्या स्वादानुसार आपण मसाले घालायचे आहेत.
स्वाद इतका मस्त येतो सगळ्या मसाल्यांमुळे. आता मी गरम मसाला घातलेला आहे, हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे आणि हिंग घालून घ्यायचा आहे मैत्रिणी आपल्याला. हिंग हा थोडासा घातला तरीसुद्धा छान सुगंध सुटतो हिंगाचा आणि आपल्याला पचायलाही चांगला असतो हिंग आपल्या रेसिपींमध्ये. आता मी आमचूर पावडर घालून घेतले थोडीशी, आंबट चव येण्यासाठी. आंबट आणि अशी चव येणारा बटाटा वडा खूप छान लागतो. आता आपण घालून घेणार आहे त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार घातलंय आणि थोडा मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, तो असा मोठा मोठा ठेवलेला आहे, जास्त बारीक शेंगदाण्याचा कुट्टा केलेला नाही. ते शेंगदाणे आपले दाताखाली आले ना बटा बटाट्या वड्यामध्ये खूप छान लागतात. आता आपले बटाटे थंड झालेले आहे, सोलून घेतलेले आहे, ते असे कुस्करून आपल्या हाताने घालायचे आहे. सहजरीते कुस्करले जातात कारण ते शिजलेत चांगले. असे सगळे मी कुस्करून घेते आणि मिक्स करून घ्यायचे आपल्याला सगळे ते मसाल्यामध्ये बटाटे, म्हणजे त्याचं छान असा एक मसाला तयार होईल बटाट्या वड्याचा. बटाटा वडा सगळ्याचा अप्रतिम असतो सगळ्यांना. तुम्ही असं सुट्टीमध्ये करून पहा. आता आपण घालून घेऊ साखर. थोडीशी साखर घालायची आहे चवीला, ती पण छान अशी घोळवून घ्यायची आहे. साखरेचं छान त्याच्यात असा गोडवा, आंबट गोड असे चव येते मस्त. पहा आता सगळं मॅशरनी मिक्स करायचं, म्हणजे आपले वाटाणे आणि बटाटा आणि मसाले हे छान घोळले जातील एकमेकांमध्ये, एकजीव होला होईल आणि ते बटाट्या वड्याचा मावा छान रीते आपल्याला तयार होईल. बटाटा वडा छानच होणार आहे आपला. आणि अशी सगळी घरी असल्यानंतर कोथिंबीर घालून घेतली हिरवी गार अशी आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीरही छान त्याच्यात घोळवून घ्यायचे. किती सुंदर कलर आलेला आहे त्या बटाट्या वड्याच्या माव्याला, आतमध्ये भरतो सारण त्याला म्हणा. आता आपण गॅस बंद केलेला आहे. त्याच्यात आता थंड करून घ्यायचं आहे ते छानपैकी.
आणि आपण आता बाजूला ठेवू थंड करण्यासाठी. चटणी करून घेऊ आता आपण बटाटा वड्यासाठी. कोथिंबीर घेतलेली आहे धुवून आणि पुदिनाही घेतलेला आहे छान असा. कांदा एक घेतलेला आहे छोटा कापून मी. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक असं सगळं घेतलेलं आहे मी चटणीसाठी. कांदा घातल्याने अप्रतिम चटणी होते. लसूण आणि कांदा, अद्रक अशी तुम्ही करून पहा चटणी. आता मी वाटून घेते छान अशी बारीक वाटून घेते. खूप अप्रतिम चटणी लागते बटाट्या वड्यासोबत. झालेली आहे चटणी. आपण आता मीठ घालून घेऊ थोडंसं चवीला आणि आपल्याला घालायचं आहे त्याला साखर घालू थोडीशी, कारण आपल्याला लिंबू पिळायचं आहे त्याच्यामध्ये. लिंबू याच्यासाठी पिळायचं आहे, आंबटपणा छान लागते चटणीमध्ये आणि बटाट्या वड्यासोबतही ही चटणी खूप छान लागते. आता लिंबू पिळून घेतल्यानंतर परत एकदा आपण फिरवून घेऊ मिक्सरमध्ये. छान झालेली आपली चटणी पहा, हिरवीगार एकदम चटणी झालेली आहे. खायला एकदम अप्रतिम लागणार आहे. फक्त बटाटा वड्यासोबत सुद्धा ही चटणी छान लागते. पहा मस्त झालेली आहे. आता आपण घेऊ गोळे करून वडे बनवायसाठी. पहा असे गोळे करून तुम्हाला थोडे मोठे करा किंवा छोटे करा, तुमच्या आवडीनुसार बटाटा वडा करा. एवढे बरोबर आहेत मला तर वाटतंय. मी असे एवढे सगळे करून घेते बटाटे वडे. पहा तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. आपण असे सगळे गोळे करून घेऊ छान असे आणि बटाटे वडे करून घेऊ. आता गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी पीठही बनवून घ्यायचं आहे छान असं वड्यांसाठी. गोळे बनवून झालेले आपले. आता मी चण्याचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ दोन वाट्या घेतलेल्या आहे, छोट्या दोन वाट्या. आता त्याच्यामध्ये मी घातलेला आहे सोडा, थोडा घातलेला आहे, छान फुलेल ते, आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आपल्याला थोडा कलर येण्यासाठी. त्याने अप्रतिम कलर येतो आपल्या वड्याला. जसे आपण बाहेर वडापाव खातो किंवा वडा खातो असा कलर येतो आणि दिसायला एकदम सुंदर दिसतो.
छान थोडं थोडं घालून आपल्याला पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही, गुठळ्या होतात पिठाच्या त्या, म्हणून आपण थोडं थोडं घालून पाणी मिक्स करायचं आहे. छान पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पहा असं आपण वर करून बघायचं किती आपल्याला पातळ हवंय ते, आणि छान असं हलवून मिक्स करायचं आहे. एकजीव झाला पाहिजे त्या मिठाचा आणि याचा सोड्याचा वगैरे. तुम्हाला टेक्स्चर दाखवते कसं आलं पाहिजे. हे बघा, असं पडलं पाहिजे, वरून सोडलं का छानरित्या असं सरळ धार गेली पाहिजे खाली, तेव्हा त्याचा मस्त टेक्स्चर येतं. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे, गॅसवर ठेवलेली आहे कढई. आपलं पीठ आता म हे झालेलं आहे व्यवस्थित वड्याचं. आता वडा घालून घ्यायचा आहे आपल्याला कढईमध्ये, चमच्याने घालायचं आहे म्हणजे सगळ्या बाजूने आपल्याला ते पीठ लागलं जाईल. पहा असं आपण घालून घेऊ, वडे तळून घेऊ. एक एक वडा सोडायचा आहे आणि छान तळून घ्यायचे आपल्याला. पहा मी आता दुसराही सोडतो, सोडलेला आहे दुसरा पण. असे सगळे आपण दोन तीन दोन तीन सोडून छान असे तळून घ्यायचे, म्हणजे आपले बटाटे वडे तयार होतील. छान बाहेरच्या गाडीवर असतात तसे पण होतील आणि तुम्ही घरात करून पहा ते गाडीसारखेच होतील. आपण बाहेर खातो त्याप्रमाणेच चवीला लागतील. अशा पद्धतीत तुम्ही केले तर खूप सुंदर चव येते आणि चविष्ट तर खूपच लागतात. पहा असे हलवून थोडेसे उलटे पालटे करू म्हणजे ते छान असे तळले जातील आणि आपल्याला बटाटा वडा तयार होईल. तुम्ही बा पावासोबतच खा किंवा चटणीसोबतही खाऊ शकता. असं सुट्टीच्या दिवशी तुम्ही छान अशी मेजवानी करू शकता वडापावची. घरामध्ये सगळी असताना मजा येईल. पहा किती सुंदर झालेला आहे, सगळ्या बाजूनी पीठ लागलेलं आहे आणि अप्रतिम झालेला आहे. आता मी सगळे असे तळून घेते बटाटे वडे. छान होतील आपले बटाटे वडे आणि सगळ्यांसोबत मेजवानी तर छानच होणार आहे आपली बटाट्या वड्याची किंवा वडापावची अशी चटणीसोबत. आणि चटणीची ट्रिक तुम्ही वापरूनच पहा, कांदा घालून एक नंबर अप्रतिम चटणी होते वडापावबरोबर खायला. आता सगळे आता आपण वडे तयार करून घेऊ, तळून घेऊ आणि मग आपल्याला छान असा वडापाव तयार करायचा आहे किंवा चटणीसोबत खायचा आहे. पहा आपले वडे तयार झालेले आहे. तुम्हाला असे आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आपण वडापाव पण करून घेऊ आणि चटणी आणि वडे असेही वाढून घेऊ. पहा तुम्हाला आवडले तर करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे आवडले. बाय मैत्रिणींनो.